तुम्हाला सुका जवला करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी एक वाटी जवला स्वच्छ निवडून अगोदर मी अर्धा तास भिजत घातलेला होता, भिजवून घेतलेला आणि त्याच्यातलं पाणी आता काढून टाकून मी घेतलेलं आहे. आणि ह्याच्यासाठी आता मी दोन मोठे कांदे घेतले आहेत, मीडियम कांदे घेतले आहेत दोन, एक चमचा मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे पाव चमचा आणि थोडीशी हळद घेतली आहे आणि पाच ते सहा मी कोकम घेतले आहेत. याच्यामध्ये मी टोमॅटो घेतलेले नाही, तुम्हाला जर टोमॅटो घालून घे-, करायचं असेल तर का-, करू शकता, पण ते भाजी ज-, हे, अ, जवला जरा ओलसर राहतो, आपल्याला सुका करायचा आहे म्हणून मी टोमॅटो वापरलेला नाही आहे याच्यामध्ये. मी आता हे सगळं साहित्य, अ, हे करून दाखवणार आहे. मी आता गॅस चालू करून पॅन तापत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता दोन चमचे अंदाजे तेल घालते. हे बघा, दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. मी गॅस जरा मोठा करते आणि आता हा कांदा मी फ्राय करायला ठेवते. हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला, लालसर कलर म्हणजे तांबूस कलर यायला पाहिजे एवढा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला कांदा, कच्चा राहता कामा नये कांदा हा. हे बघा, कांदा मस्तपैकी चांगला याच्यामध्ये शिजला गेला म्हणजे चांगला, अ, तांबूस कलर यायला लागलाय बघा. आता मी याच्यामध्ये सगळं साहित्य टाकते. मी याच्यामध्ये पहिले कोकमं टाकते, पाच ते सहा कोकमं टाकली आहेत मी. त्याच्यात मीठ टाकते, हळद आणि मसाला दोन्ही टाकते बघा. हे आता परतवून घ्यायचं आहे चांगलं. ही एकदम सुकी भाजी होते आणि जर टोमॅटो घातले तर जरा ओलसरपणा येतो. जर तसे तुम्हाला टोमॅटो घालून करायचं असेल तर तुम्ही टोमॅटो घालू शकता. ही सुकी भाजी चपाती भाकरी बरोबर छान लागते, खायला मस्त लागते ही अशी भाजी, म्हणून ह्या पद्धतीने मी केलेली आहे. आता मी याच्यामध्ये जवला टाकते. छानपैकी असं परतवून घ्यायचं आहे, एक जीव झाला पाहिजे पूर्ण, असं एकत्र सगळं मिसळलं पाहिजे कांदा वगैरे. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे आणि ते वाफेवर ठेवायचं आहे आपल्याला. हे बघा, थोडं पाणी टाकते.
हे बघा, मी आता हे संपूर्ण एक जीव करून घेतलेलं आहे. आता हे मी दहा मिनटं बारीक गॅसवर म्हणजे स्लो स्लो गॅसवर मी दहा मिनटं आता ठेवणार आहे. झाकण लावून ठेवणार आता याच्यावर आहे. हे बघा, हे बघा दहा मिनटं झालेली आहेत. मी आता हा जवळा दाखवते तुम्हाला. मस्तपैकी छान शिजला आहे बघा. आणि आता मी उघडल्याबरोबर एवढा वास सुगंध आला ना याचा, म्हणजे वास छान येतो. आणि हा वास कोकणांच्या कोकणातल्या लोकांना आवडतो. जर एखाद्याला वास आवडत नसेल, याचा वास येतो थोडा म्हणून, तर त्याने काय करायचा, जवला सुका असतो ना त्याच वेळी तो जरा भाजून घ्यायचा, चांगला असं लालसर थोडा करून घ्यायचा आणि नंतर मग तो भिजत घालायचा, मग धुवून घ्यायचा तो. जर त्यांना वास आवडत नसेल त्यांना, कोकणातल्या लोकांना सवय असते मच्छीची वगैरे, त्यामुळे त्यांना वासाचा काही फरक पडत नाही. उलट वासामुळे माणसं चांगली जेवतात, वास चांगला मच्छीचा सुटला की. आता हे झालेलं आहे, मी आता गॅस बंद करते. बघा छानपैकी व्यवस्थित झालं आहे बघा, चांगलं व्यवस्थित सुका झालेला आहे, ओलसरपणा अजिबात राहिलेला नाही आहे. मी आता गॅस बंद करते.